नमस्कार मैत्रिणींनो, आज आपण होळी स्पेशल मस्त अशा दहा ते बारा जणांच्या प्रमाणात लुसलुशीत पुरणपोळी कशी करायची ते पाहणार आहोत. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूयात. तर त्यासाठी ते हरभरा डाळ घ्यायची आहे. तर इथे मी दोन ग्लास भरून हरभरा डाळ घेतली. तर वजनी प्रमाणात ही डाळ अर्धा किलो आहे. आता डाळ निवडून दोन पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायची. तर अशा पद्धतीने डाळ एक ते दोन पाण्याने छान अशी स्वच्छ धुवून घेतली की यातलं पाणी काढून टाकायचं. तर इथे मी हे सर्व पाणी काढून टाकलेलं आहे. आता आपल्याला ही डाळ कुकरमध्ये टाकून शिजवून घ्यायची आहे. तर इथे सर्व डाळ टाकून झाली आहे. आता त्यामध्ये चार ग्लास पाणी टाकायचं आहे. तर पाणी टाकताना ज्या ग्लासने आपण डाळ मोजून घेतली त्या ग्लासने पाणी टाकायचं आहे. आता यामध्ये पाव चमचा हळद आणि चिमूटभर मीठ टाकायचं. आता याला झाकण लावून मध्यम आचेवर आपल्याला याच्या चार शिट्ट्या करून घ्यायच्यात. तर आता इथे डाळ शिजली तोपर्यंत आपण पुरणपोळीसाठी लागणारं पीठ मळून घेऊयात. तर पहिल्यांदा परातीला थोडंसं तेल लावून घ्यायचं, म्हणजे परातीला पीठ चिटकत नाही. आणि आता यामध्ये अर्धी वाटी मैदा चाळून घ्यायचा आहे. तर इथे मैदा चाळून झालेला आहे. आता यातच दोन वाटी गव्हाचं पीठ घ्यायचं आहे आणि हे पण चाळून घ्यायचं आहे. तर पीठ चाळून घेतल्यामुळे पुरणपोळ्या छान मऊ लुसलुशीत होतात, कुठेही फाटत नाहीत. आता यामध्ये चवीनुसार मीठ टाकायचं आहे आणि हे मीठ व्यवस्थित असं सर्व बाजूने मिक्स करून घ्यायचं. तर इथे मीठ छान असं व्यवस्थित मिक्स करून झालेलं आहे. आता यात थोडं थोडं पाणी टाकून हे पीठ छान असं सैलसर मळून घ्यायचं आहे. तर पुरणपोळीसाठी लागणारं पीठ घट्ट मळू नये. आता इथे पुरणपोळीचं पीठ मळून झालेलं आहे. आता याला थोडंसं तेल लावून हे व्यवस्थित असं मळून घ्यायचं. तर आपण इथे परातीला आधी तेल लावल्यामुळे पीठ परातीला बिलकुलही चिकटलेलं नाही, व्यवस्थित असं मळून झालेलं आहे. तर आता हे पीठ झाकून ठेवायचं आहे. तर इकडे शिट्ट्याही झालेल्या आहेत. तर इथे कुकरची पूर्ण वाफ गेली आहे. पूर्ण वाफ गेल्यावर त्याचं झाकण काढायचं आहे. तर आता आपली डाळ शिजली का ते पाहूयात. तर इथे डाळ छान अशी शिजली आहे. आता हे गाळून घ्यायचं आहे. एका चाळणीवर ही सर्व डाळ टाकून घ्यायची आणि आता पूर्ण निथळली की नंतर ही परतायला घ्यायची आहे. तर इथे डाळ छान अशी निथळली आहे.
आता सर्व पाणी निथळून झालं की आता ही परतून घ्यायची. तर आता इथे कढई गरम करायला ठेवली आहे. आता यामध्ये ही पूर्ण डाळ टाकून घ्यायची. आता यामधली थोडीशी डाळ आपण आमटीसाठी काढून घेऊयात. आता इथे डाळ निथळलेल्या पाण्यामध्येच ही डाळ टाकून घ्यायची. आता या डाळीमध्ये गूळ टाकायचा आहे. तर ज्या ग्लासने आपण डाळ मोजून घेतली त्याच ग्लासने दोन ग्लास खिसलेला गूळ टाकायचा आहे. आणि आता हे व्यवस्थित परतून घ्यायचं. गॅसची फ्लेम फुल ठेवूनच हे पुरण परतून घ्यायचं आहे. तर अशा पद्धतीने सर्व बाजूने पुरण व्यवस्थित मिक्स करत करत छान असं परतून घ्यायचं आहे. तर इथे गूळ छान असा मिक्स झालेला आहे. इथे तुम्ही पाहू शकता आता पुरण पातळ झालं आहे. तर हे सतत हलवत आपल्याला घट्ट होईपर्यंत हे पुरण परतून घ्यायचं आहे. आणि आता पुरण घट्ट होत आलं की यामध्ये एक चमचा विलायची पावडर आणि एक चमचा सुंठ पावडर घालायची. आणि आता हे दोन्ही व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. तर अशा पद्धतीने पुरण थोडंसं घट्ट होत आलं की सतत हलवत आणखीन थोडंसं घट्ट करून घ्यायचं आहे. साधारण पंधरा ते वीस मिनटं पुरण घट्ट व्हायला लागतात. तर इथे पुरण छान असं घट्ट झालेलं आहे. अशा पद्धतीने पुरण परतून झालं की आता गॅस बंद करायचा आणि हे पुरण गरम असतानाच वाटून घ्यायचं. तर इथे मी पुरण छान असं वाटून घेतलेलं आहे. आता आपण याच्या पुरणपोळ्या करून घेऊयात. तर इथे पीठ छान आहे असं भिजलेलं आहे. आता याला थोडंसं तेल लावून आपल्याला मळून घ्यायचं. तर अशा पद्धतीनेच पीठ छान असं मऊ असलं की पोळ्या छान अशा मऊ लुसलुशीत होतात. आता इथे थोडीशी पिठी काढून घेतली आहे. आता एक छोटासा पिठाचा गोळा घ्यायचा आणि आता याची पारी करून घ्यायची. तर याला पीठ लावून अशा पद्धतीने हातावर याची गोल वाटी करत घ्यायची आणि आता यामध्ये पुरण भरायचे. तर अशा पद्धतीने यामध्ये पुरण भरून याच्या कडेने व्यवस्थित असं हे पिठाचे तोंड बंद करून घ्यायचं आहे. अशा पद्धतीने व्यवस्थित पुरण दाबत दाबत हे ह्याचा गोल गोळा करून घ्यायचा आहे. आणि हे टोकाचे पीठ काढून घ्यायचं आणि हे व्यवस्थित बंद करून ह्याला पिठी लावून हे लाटून घ्यायचे आहे. तर पोळी लाटताना हलक्या हाताने पोळी लाटून घ्यायची.
तर अशा पद्धतीने पोळी सर्व बाजूने एकसारखी लाटून घ्यायची. तर इथे पोळी छान अशी लाटून झाली आहे. आता ही पोळी भाजून घेऊयात. तर इथे तवा गरम करून घेतलेला आहे. आता ही पोळी या तव्यावर टाकून छान अशी भाजून घ्यायची. तर पोळी टाकल्यानंतर थोडीशी पोळी फुगायला लागली की लगेचच पलटी करून घ्यायची. तर इथे पोळी छान अशी पलटी करून घेतली की दुसऱ्या बाजूने व्यवस्थित अशी भाजून घ्यायची.
Ich
तर इथे तुम्ही पाहू शकता पोळी पूर्णपणे फुगायला लागली आहे. पोळी फुगायला लागल्यानंतर याला तेल किंवा तूप लावून घ्यायचं. तर अशा पद्धतीने सर्व बाजूने तूप लावून घ्यायचं आहे आणि लगेचच पलटी करून दुसऱ्याही बाजूने याला तूप लावून घ्यायचं. तर इथे तुम्ही पाहू शकता पोळी किती छान अशी फुगली आहे. आणि आता दोन्ही बाजूने पोळी छान अशी भाजून झाली की ही जाळीवर काढून घ्यायची आणि अशाच पद्धतीने सर्व पुरणपोळ्या करून घ्यायच्या. तर मैत्रिणींनो, तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली कमेंट करून नक्कीच सांगा आणि ही रेसिपी तुम्ही नक्की ट्राय करून पहा. तर पुन्हा भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसोबत. धन्यवाद.